मला असं वाटतं त्याची गरज नाही. आमच्या महाविद्यालयाच्या वतीनं आयोजित या पालक मेळाव्यामध्ये विद्यार्थी, पालक आणि शिक्षक संवाद अशा या स्वरूपामध्ये आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये व्यासपीठावर उपस्थित पालक प्रतिनिधी जोंधळे सर, दोन मॅडम आहेत, उपप्राचार्य कनिष्ठ महाविद्यालयाचे आमच्या doctor Prakash Kukale sir, Chakurkar sir, उपस्थित सर्व माझे सहकारी शिक्षकवृंद, ज्यांनी आमच्यावर पूर्णतः विश्वास ठेवून आपल्या पाल्यांना त्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी आमच्या महाविद्यालयात प्रवेश दिलेला आहे, असे आमचे सर्व तुम्ही विश्वासू पालक वृंद, विद्यार्थी बंधूंनो आणि भगिनींनो, साधारणतः अकरावी सायन्स, बारावी सायन्स म्हणलं की जे चाकूरकर सरांनी प्रस्तावनेमध्ये किंवा या प्रास्ताविकामध्ये सांगितले की दोन फेज आपल्यासमोर स्पष्टपणे दिसतात, एक आहे इंजिनिअरिंग आणि एक मेडिकल. पण मला पालकांना आणि विद्यार्थ्यांना दोघांनाही हे सांगावयाचं आहे की ही आमची जी मेंटॅलिटी आहे, आमची ही जी मानसिकता आहे, आत्ताच नाही आहे. आम्ही अकरावीला प्रवेश घेतानापासूनची सुद्धा आमच्या पालकांची सुद्धा मानसिकता अशी होती की माझा पाल्य कुठेतरी चांगला इंजिनियर तरी झाला पाहिजे किंवा चांगला डॉक्टर तरी झाला पाहिजे. मला असं म्हणायचं आहे की ही जी अपेक्षा पालकांकडून पाल्यांची होते, म्हणजे पाल्यांकडून पालक ही जी अपेक्षा ठेवतात त्या एकांगी स्वरूपाच्या आहेत. कारण हे विश्व इतकं भिन्न भिन्न पद्धतीचं आहे, समाज इतक्या वेगवेगळ्या पद्धतीचा आहे आणि एवढी भिन्नत्व असताना, निसर्गामध्ये एवढी विविधता असताना केवळ आम्ही त्या दोन अँगलनीच जेव्हा विचार करतो, इंजिनिअरिंग किंवा मेडिकल, तेव्हा कुठंतरी त्रुटी आहे असं जाणवतं, एकांगीपणा आहे असं जाणवतं. इंजिनियर आणि मेडि मेड मेडिकल या दोनच ऑप्शनकडे जेव्हा आम्ही पाहतो तेव्हा अप्रत्यक्षपणे आम्ही ते विद्यार्थ्यांवर त्याची सक्ती करत असतो, तो लादत असतो. त्याची क्षमता आहे की नाही हे पडताळण्याच्या अगोदरच आम्ही आमच्या मनामध्ये असं एक फिट करून ठेवलेलं आहे की आपला पाल्य अशा पद्धतीनं होईल, त्याच्या पद्धतीनं होईल. आणि मग जेव्हा काही काळानंतर आपल्या अपेक्षा पूर्ण होत नाही असं दिसून येतं, तेव्हा आपला आपल्याला अपेक्षाभंगाच्या दुःखाला सामोरं जावं लागतं. मला हे सांगावयाचं आहे की यशस्वी होण्यासाठी केवळ हे दोनच पर्याय नाही आहेत, असंख्य अशा प्रकारचे पर्याय आपल्यासमोर आहेत, फक्त ते आपल्याला माहीत नाहीत, अज्ञात आहेत आणि आपण त्या दिशेनं कधी विचार विचारच केलेला नसतो. आणि म्हणून स्वावलंबी बनणं पहिल्यांदा एक लक्षात घ्या, इंजिनिअरिंग, मेडिकल, डॉक्टर, इंजिनियर याच्याशिवाय अगोदर महत्त्वाचं काय आहे की माझा विद्यार्थी, माझा पाल्य, माझे सर्व स्टुडंट्स हे स्वावलंबी बनणं गरजेचं आहे. स्वावलंबी बनणं, एक आदर्श नागरिक बनणं गरजेचं आहे. आणि मग स्वावलंबी बनण्यासाठी या दोनच शाखा नाही आहेत, हे दोनच पर्याय नाही आहेत. स्वावलंबी बनण्यासाठी जे अनेक पर्याय आहेत त्या पर्यायामध्ये मला काय आवडतं आहे हे तुमचं तुम्हाला शोध घ्यावा लागतो. मला माझी आवड अगोदर लक्षात घ्यावी लागते. पालकांनी पालकांची आवड लादू नये, विद्यार्थ्यांनी पालक सांगतायत म्हणून करू नये. मा विद्यार्थ्यांनी याचा शोध घेतला पाहिजे की मला कशामध्ये आवड आहे, माझं पॅशन काय आहे, आणि ज्याच्यामध्ये पॅशन आहे ते तुम्ही प्रोफेशन जर बनवण्याचा प्रयत्न केला, तो तुम्ही तुमचा व्यवसाय करण्याचा प्रयत्न केला, ज्या गोष्टीमध्ये आवड आहे त्या गोष्टीमध्ये तुम्ही जाण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही शंभर टक्के यशस्वी होता. इंजिनियर होऊ नका, मे डॉक्टर होऊ नका असं म्हणायचं नाही. तुमची इनबिल्ट आंतरिक तळमळ, तुमची आंतरिक ओढ त्याच्याकडे असली पाहिजे तर तुम्ही त्याच्यामध्ये यशस्वी होताय. आणि म्हणून स्वावलंबी बन बनण्यासाठी जे अनेक ट्रिक्स आहेत, आ अतिशय म्हणजे आपल्या दैनंदिन कामकाजामध्ये नीटनेटकेपणा पाहिजे, शिस्त पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीतून, साध्या साध्या गोष्टीतून, छोट्या छोट्या गोष्टीतून आम्हाला अनेक काही गोष्टी म्हणजे अनेक गोष्टी साध्य करता येऊ शकतात. त्या जीवना जी दैनंदिन जीवन जगण्यासाठी आवश्यक असणारी स्किल्स, दैनंदिन जीवन जगण्यासाठी आवश्यक असणारी कौशल्य आम्ही अगोदर हस्तगत केली पाहिजेत आणि त्याच्यामधून मग आपल्या विकासाचा मार्ग सुकर होत असतो. मला असं म्हणायचं आहे की सर्व विद्यार्थ्यांना, तुम्ही तर आता अकरावी बारावीचे विद्यार्थी आहात, अगदी पा पाचव्या चौथ्या इयत्तेपासून मला वाटतं चायना आणि जपानी जर जर तुम्ही सिस्टीम लक्षात घेतली की किती बालवयापासून त्यांच्यावर वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सोपवण्याचा प्रयत्न केला जातो. आम्ही आमच्या पाल्याला त्या कम्फर्ट झोनच्या बाहेर काढलं पाहिजे.
सुरक्षा कवच जे आहे आम्ही आमच्या पाल्यांवर लादलेलं आहे. आम्हाला ज्या समस्या निर्माण झाल्या त्या आमच्या पाल्यासमोर निर्माण होऊ नयेत यासाठी म्हणून आम्ही आमच्या पाल्याला ज्या वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो. आमच्या परि प्रतिकूल परिस्थितीच्या बाहेर जाऊन आपली आपण त्यांना अनेक सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो. त्याऐवजी त्याला कर्म म्हणजे त्याच्या त्याच्यातल्या कर्म विकसित करण्याचा प्रयत्न करा, त्याच्यातली कार्यप्रवृत्ती विकसित करण्याचा प्रयत्न करा. अगदी बालपणापासून प्रत्येक काम शिस्तीत झालं पाहिजे, प्रत्येक काम नीटनेटकं झालं पाहिजे, प्रत्येक काम पूर्णत्वाला गेलं पाहिजे. ही सवय, ही शैली, ही सवय अंगी भिनली पाहिजे. एक उदाहरण देतो. आता तुम्ही तर खूप मोठे आहात, तुमच्यापैकी किती तुम्ही आईंना मदत करता कामामध्ये दररोज? करत नाही. करता, चांगली गोष्ट आहे. तुमच्यापैकी किती मदत करता घरगुती कामाचं म्हणतो मी, अभ्यासाचं बोलत नाही, अभ्यासाचं ह्याचं बोलत नाही, कारण अभ्यास आणि मार्क एवढंच गुणवत्ता आणि ती गुणवत्ता म्हणजेच यश, ह्या तत्वावर माझा ते मात्र विश्वास नाही. यशस्वी होण्यासाठी हे सुद्धा आवश्यक आहे की तुम्हाला दैनंदिन जीवन जगण्यासाठी आवश्यक असणारे स्किल्स तुमच्यामध्ये आली पाहिजेत. मला सांगा, ऐंशी टक्के, नव्वद टक्के, पंच्याण्णव टक्के एखादा विद्यार्थी तुमच्यापैकी घेतलाय, समजा असं गृहीत धरा तुम्ही खूप चांगले मार्क्स घेतलात, तुम्हाला देगलूर सोडायचं आहे, आईवडिलाचं घर सोडायचं आहे, तुम्हाला जायचं आहे नांदेडला, फॉरेनला, मोठ्या सिटीत जायचं आहे. तिथं गेल्यानंतर त्या परिस्थितीमध्ये तिथं आई वडील असणार नाही आहे, तिथं जे तुमच्यावर भरभरून प्रेम करणारी ही शिक्षक मंडळी असणार नाही आहे. तिथं गेल्यानंतर त्या परिस्थितीमध्ये जर तुम्हाला समायोजन साधता आलं नाही तर हे नव्वद टक्के, पंच्याण्णव टक्के, शंभर टक्के काही कामाचे आहेत का? आम्ही एवढं लवचिक असलं पाहिजे की प्रत्येक परिस्थितीमध्ये जी समोर परिस्थिती येईल, कितीही कठीण परिस्थिती असेल तर त्या परिस्थितीमध्ये समायोजन साधण्याचं कौशल्य आम्हाला आलं पाहिजे. आणि मोठ्या मोठ्या ज्या जीवन म्हणजे ज्या व्यक्ती ह्या जगामध्ये यशस्वी झालेल्या आहेत, खूप मोठ्या पदावर गेलेले आहेत, खूप यशस्वी झालेले आहेत, त्यांचं जर बायोपिक पाहिलं, त्यांची जर चरित्र कहाणी पाहिली आम्ही, तर त्यांनी ही स्किल पहिल्यांदा अडॉप्ट केलेली आहे. आता सरांनी बोलताना ए पी जे कलामचं उदाहरण दिलं. ए पी जे कलाम लहानपणी वृत्तपत्र विकायचे, प्रतिकूल परिस्थिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी चहा विकायचे. कुठंपर्यंत गेलेले आहेत ते? त्या पदापर्यंत गेलेले आहेत. मग ते त्यांच्या शालेय किंवा महाविद्यालयीन जीवनामध्ये शंभर टक्के मार्क्स घेतलेले आहेत का? फार त्या म्हणजे फार मार्क्स घेऊन त्यांनी तिथपर्यंत वाटचाल केली आहे का? नाही. यांनी जीवनाला आवश्यक असणाऱ्या या वेगवेगळ्या स्किल्समध्ये ते सक्सेस झालेले आहेत. त्याच्यानंतर मग मार्क आहेत. म्हणून मला हे सांगायचं आहे की तुम्ही ही हे स्किल्स अडॉप्ट करा. अभ्यास तर आवश्यक आहेच, पुन्हा लक्षात घ्या, सर्व विद्यार्थ्यांनाही सांगतो, पालकांनाही विनंती करतो की आपल्या पाल्यानं अभ्यास तर केला पाहिजेच, परंतु अभ्यासेतर उपक्रमामध्ये सुद्धा सहभागी असलं पाहिजे. म वे म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा आपण स्वतःला गुंतवून घेतलं पाहिजे. साध्या साध्या गोष्टीतून तुम्हाला स्किल येतात, म्हणजे कौशल्य आपल्याला हे करता येऊ शकतं. तुमच्यापैकी किती जणाला स्वयंपाक येतो? आता ते आमचं क्षेत्र नाही असं म्हणायचं नाही. तुम्ही किती जणाला स्वयंपाक येतो, किती जणाला धुणं भा धुता येतं, भांडी धुता येतात, हे स्किल खरोखरच आवश्यक आहे. एक एक व्हिडिओ आला होता सर, एक इन्कम टॅक्स ऑफिसर, तो इन्कम टॅक्स ऑफिसर सुट्ट्यामध्ये सुट्ट्यामध्ये सर्व कामं ही आपल्या विद्या आपल्या पाल्याला ह्या कामाची त्यांनी ट्रेनिंग दिलेली आहे. खरोखर म्हणजे भांडी धुणं, कपडे धुणं, स्वयंपाक करणं ह्या स्किल सुद्धा तितक्याच ही उपयुक्त आहेत. तुम्हाला कदाचित हे हास्यास्पद वाटायले, परंतु या स्किल अभावीच आम्ही समायोजन साधू शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. नवीन वातावरणामध्ये, नवीन विश्वामध्ये, नवीन ठिकाणी गेल्यानंतर एखादं काम पूर्णत्वाला केलं पाहिजे. पूर्णत्वाला केलं पाहिजे म्हणजे पूर्णत्वाला कोणतंही काम पूर्ण केलं पाहिजे म्हणजे काय? उदाहरण देतो, तुमच्या अनुभवातलंच असेल किंवा नसेल, तुम्ही भाजी चिरायला घेतलाय. मी अपार्ट फ्रॉम सगळे एज्युकेशन सिस्टीम बोलायलो, हे आवश्यक असलेलं. एखादी तुम्हाला आईनं भाजी चिरायला दिली, बटाटे छिलायला दिले, काय करताल तुम्ही? बटाटे फक्त चिरून देणार आईला? नाही, बटाटे छिललेले छिलके कचरा कुंडीत टाकायचे, विळी धुवायची, बा फोडी त्या ह्याला द्यायच्या आईकडे. म्हणजे काम पूर्णत्वाला, म्हणजे प्रत्येक काम हे पूर्णत्वाला त्याचं कामा म्हणजे कामाची पूर्तता केली पाहिजे, अशी सवय प्रत्येक कामामध्ये. हे एक उदाहरण दिलं मी. कोणतंही काम, आता तुमचा शालेय अभ्यासक्रम असेल, महाविद्यालयीन अभ्यासक्रम आहे, सर जे तुम्हाला होमवर्क देतात, जे असाइनमेंट देतात, ते असाइनमेंट वेळच्या वेळेत पूर्ण करणं. मला वाटतं मी माझ्या मी तुम्हाला एक असाइनमेंट दिलेली आहे. मी स्वतः वर्गात येऊन तुमच्याशी डायलॉग केलेलो आहे, असाइनमेंट दिलेली आहे. काय असाइनमेंट दिली होती पंधरा दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी, आठवतंय का तुम्हाला? काय दिलं होतं मी, काय सांगितलं होतं तुम्हाला? काय
आपल्यासोबत झालेली घटना रोज लिहून डायरीवर.
हां, मग किती जणांनी डायऱ्या केल्या, किती जणांनी तुम्ही मे हे केलं, नमूद केली ती? पाच मिनिट द्या, वेळ द्या त्याच्यासाठी, ते आवश्यक आहे. अभ्यासपूरक उपक्रम हे अभ्यास अभ्यास म्हणजे अभ्यासेतर उपक्रम हे अभ्यास पूरक उपक्रमापेक्षा किंबहुना अधिक जास्त महत्त्वाचे असतात. तुम्हाला जे जे टास्क आमचे सर देतील ते टास्क तुम्ही पूर्ण करा.
काम पूर्णत्वाला न्यायचं करा. आपलं आपलं होतंय काय, आता सरांनी सांगितले कुठली तरी विद्यार्थिनी काहीतरी बोलली, का बोलली, तसं का तिचं ती तशी का रिॲक्ट झाली? एकतर तिचा अनुभव विश्व कमी असेल, त्याचे परिणाम माहिती नसतील, बरोबर आहे. आपल्याला आपल्याला एखादी गोष्ट काय करायची आहे हे अगोदर आपल्याला लक्षात आलं पाहिजे. काय करायचं आहे हे जर आम्हाला माहिती असेल तर आम्ही मग कसं करायचं याचा प्रयत्न करतो, आणि कसं करायचं हे समजलं की मग तुम्ही आपोआप यशाच्या शिखराकडं वाटचाल करताय. म्हणून काय करायचं हे ठरवा अगोदर, तुम्हाला काय करायचं हे अगोदर अवगत झालं पाहिजे. मग कसं करायचंय हे तुम्ही स्वतःही शोधू शकता. आणि आमची ही सर्व टीम आहे, जी सर्व शिक्षक मंडळी जी आहे, जी अतिशय परिश्रम घेऊन तुमच्यावर वेगवेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन, वेगवेगळ्या अशा म्हणजे मार्गदर्शनातून तुम्हाला तुमचं व्यक्तिमत्व विकसित होण्यासाठी प्रयत्न करत आहे, ती तुम्हाला कसं करायचं हे सांगेल. म्हणून अगोदर हे तुम्ही ठरवा की म्हणजे आपलं ध्येय ध्येय ठरवा, काय करायचं हे ठरवा. काय करायचंय ठरवल्यानंतर मग कसं करायचं हे आपोआप <coughs> लक्षात येतं आणि मग आपण त्या योग्य दिशेनं वाटचाल करतो. नाहीतर आपली वाटचाल दिशाहीन होते, दिशाहीन होते. समजा तुम्हाला इथून बसस्टँडला गेलेत, कुठं जायचं हेच माहीत नाही, कोणत्याही बसमध्ये चढताल का? नाही ना. <coughs> तुम्हाला कुठं जायचं हे माहिती असलं पाहिजे. नांदेडला जायचंय का मुक्रामाबादला जायचंय का शहापूर तमलूर, हेच जर माहिती नसेल तर तुम्ही कुठल्याही बसमध्ये चढलात तर काय होईल? चुकीचा प्रवास होईल, दिशाहीन प्रवास होईल. आणि म्हणून अगोदर दिशा असणं गरजेचं आहे. दिशा असल्यानंतर आपली वाटचाल सुलभ होते, सुकर होते. या पद्धतीनं त्याच्यासाठी ह्या अशा प्रकारच्या पालक मेळाव्याचं नियोजन मला असं वाटतंय आपण ठरवा. चोवीस तास आहेत, चोवीस तासापैकी मॅक्झिमम विद्यार्थ्यांचा आजकाल आफ्टर कोरोना सरांनी म्हटल्याप्रमाणे जास्तीत जास्त वेळ जर तुमचा मोबाईलवर जात असेल, रील्समध्ये जर तुम्ही अडकून पडत असाल शॉर्ट रील्समध्ये, तर आपल्या जीवनाचंच रील व्हायला वेळ लागणार नाही. रील्समध्ये अडकून पडू नका, त्याच्यातून नाविन्यपूर्ण काय शिकता येईल हे पहा. म्हणजे <coughs> जगामध्ये चांगलं आणि वाईट दोन्ही आहे. चांगलं काय हे आम्हाला ओळखता आलं पाहिजे, वाईट काय हे आम्हाला ओळखता आलं पाहिजे. चांगलं काय हे स्वीकारण्याची आम्ही वृत्ती ठेवली पाहिजे, वाईटाचा त्याग करण्याची आम्ही म्हणजे आपली तशी जड जडणघडण केली पाहिजे. तर या <coughs> या अनुषंगानं तुम्ही फक्त मला हे म्हणायचं नाही इंजिनियर व्हा, डॉक्टर व्हा, तुम्ही जे करायलात त्याच्यात शंभर टक्के झोकून द्या, शंभर टक्के प्रयत्न करा, शंभर टक्के प्रयत्नात कसूर ठेवता कामा नये. महाभारतातलं एक वचन आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजे कर्म करत राहा, फळ आपोआप मिळतंय.
ते फळ मिळेल की नाही याचा आत्ताच विचार क करत बसलात तर कर्मावर फोकस होणार नाही, कॉन्सन्ट्रेशन होणार नाही. आणि मग कर्म करताना, कृती करताना, अभ्यास करताना आपल्या वेगवेगळ्या चुका होतील. म्हणजे <coughs> फोकस्ड जर नसलं तुमचं, कॉन्सन्ट्रेशन त्याच्याकडे जर नसलं, एकाग्रता जर नसली तर ते आपल्याला यशाकडे घेऊन जाणार नाही. त्याच्यामुळं कर्म करत राहा. कर्म करत गेला की आपल्या चुका हळूहळू दुरुस्त होतात. चुका होणार, चुका हळूहळू दुरुस्त होतात. चुका कुणाच्या होतात? जो कृती करतो त्याच्या चुका होतात. जो कृतीच करणार नाही त्याच्या चुका होणार नाहीत. जो काहीतरी करण्यासाठी धडपडतो, प्रयत्न करतो, त्याच्या चुका होतात. जन्मल्या जन्मल्या कोणी चालत नाही ना, चालण्यासाठी त्याला बोट धरावं लागतं, आई वडिलांचं हळूहळू पाय टाकावे लागतात, मग तो चालत शिकतो, म्हणजे तो चालायला लागतो. आणि म्हणून याच तत्वाचं, या नैसर्गिक तत्वाचं आकलन करून घ्या. कर्माशिवाय, प्रयत्नाशिवाय, हार्डवर्कशिवाय, परिश्रमाशिवाय कुठलंही यश मिळत नसतं. त्याशिवाय मिळणारं यश, शॉर्टकट मार्गाने मिळणारं यश हे यश नसतं. तो फुगवटा असतो, तात्कालिक असतो, क्षणिक आनंद देणारा असतो. तर त्याच्यापेक्षा अधिकाधिक परिश्रमावर आम्ही भर दिला पाहिजे. आणि मग परिश्रमावर जर तुम्ही परिश्रमाला जर तुम्ही कवटाळलं तर नक्कीच तुमचं व्यक्तिमत्व एक चांगलं असू म्हणजे स्वावलंबी आदर्श नागरिक घडण्याकडं न वा वाटचाल आपली होईल. आणि तसं व्हावं, तशा प्रकारचं म्हणजे तुम्ही प्रयत्न करावेत. त्या प्रयत्नाला योग्य दिशा देण्यासाठी आमची ही सर्व शिक्षक मंडळी आहे. आणि एवढंच मी आपल्या ह्या पालक मेळाव्याच्या निमित्तानं आपल्या पालकांशी पालकांना आश्वस्त करतो की आमची सर्व शिक्षक मंडळी त्यांचा दिवस आणि रात्र हे फक्त विद्यार्थ्यांच्याच विकासासाठी प्रयत्नरत असेल. आज पालक मंडळी आठ दहाच आहेत, नथिंग मॅटर, काही प्रॉब्लेम नाही, कारण ही पालक मंडळी जागरूक आहे याचा अर्थ हा आहे. आणि ही आठ दहा मंडळी पुढे आठशेमध्ये होऊ शकते. एवढेच विद्यार्थी आहेत याचं हजारोमध्ये रूपांतर होतं, परंतु त्या दिशेनं आम्ही तशा प्रकारचं मार्गक्रमण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर छान अशा प्रकारचं तुमच्याशी संवाद साधता आला, चर्चा करता आली, संवाद साधता आला. आम्हाला काही आणखीन म्हणजे सजेशन्स असतील, तुमच्या सूचना असतील, इथं जरी तुम्ही सांगितलं नाही, पुन्हा जरी कुकाले सरांशी चर्चा केलात, आमच्या स्टाफशी चर्चा केलात, तरी त्या सजेशन्स आमच्यासाठी स्वागतार्ह आहेत.
त्याचं आम स्वागतच आहे. सर्व पालकांना मी पुन्हा एकदा असं आश्वस्त करतो की माझी सर्व मंडळी ही आपल्या पाल्यासाठी कार्यरत असेल आणि तुम्हीसुद्धा स्वतःच्या प्रयत्नांनी स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी सतत प्रयत्नशील असलं पाहिजे. जे काही आवड आहे त्यानुसार तुम्ही वाटचाल करण्याचा प्रयत्न करा. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि मी माझी रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. सरांनी आपणा सर्व.